Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये मल्टिप्लिकेशन डिव्हिजन आपण डिटेलमध्ये जाणून घेतलं आहे. आता याच्यावरचे काही वर्ड प्रॉब्लेम डिव्हिजनवरचे आपले राहिलेले आहे problem set 15 मधले, ते आज आपण कव्हर करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सो स्टुडंट, 5 नंबरचा वर्ड प्रॉब्लेम बघा. That is, which number is being multiply by 56, then we get the product 59688. 56ला कोणत्या संख्येने गुणायचं म्हणजे आपलं जे उत्तर आहे 9688, म्हणजे 9688 एवढं आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला इथे मल्टिप्लिकंट, मल्टिप्लायर आणि प्रोडक्ट शिकवलं ना तुम्हाला. ते इथे काय काय दिलेलं आहे बघा. मग आता इथे प्रोडक्ट काय दिलेलं आहे बघा. प्रोडक्ट म्हणजे गुणाकार किती आला पाहिजे? 9688, एवढा आला पाहिजे. त्यानंतर मल्टिप्लायर दिलेला आहे. मल्टिप्लायर किती दिलेला आहे? 56. आणि फाइंड काय करायचं तुम्हाला? मल्टिप्लिकंट फाइंड करायचं आहे. म्हणजे कोणत्या संख्येला गुणल्यानंतर, 56 ने कोणत्या संख्येला गुणल्यानंतर वरती एक संख्या असते. बघा, वरच्या संख्येला मल्टिप्लिकंट, मग खाली मल्टिप्लायर. समजा इथे एखादी संख्या असेल, आता हे नाही आपण करणार, 8923 समजा एक संख्या आहे, तर याला आपण मल्टिप्लिकंट म्हणणार. याला समजा 48 ने मल्टिप्लाय केलं तर याला मल्टिप्लायर म्हणणार आणि याला काय म्हणणार? याला मल्टिप्लिकंट, आणि याला मल्टिप्लायर, आणि जो मल्टिप्लिकेशन याचा गुणाकार येईल त्याला म्हणणार तुम्ही प्रोडक्ट म्हणणार. हे ऑलरेडी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. मग आता आपल्याला मल्टिप्लिकंट काढायचं आहे. मग आता मल्टिप्लिकंट काढण्यासाठी एक छान छान सोपं तुम्हाला काय करावं लागणार आहे, 9688 म्हणजे 9688 ला डिव्हाइड कशाला करावे लागणार आहे? 56 ने तुम्हाला डिव्हाइड करावे लागणार आहे. चला आता आपण काय करूया, 9688 ला 56 ने डिव्हाइड करूया. आता आपण काय करून घेणार आहोत, 9688 इथे लिहून घेतला आणि 56 काय केला, इथे लिहून घेतला. आता तुम्हाला काय सांगितलं, सगळ्यात पहिले आपण टेबल तयार करून घेणार आहोत. सो टेबल तयार कसा करायचा हे पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता तुम्हाला टेबल हा तयार करता आलाच पाहिजे. 54, सो इथे 5 आला, 9 5 जा 45, 45 प्लस 5 किती रे तुमचे 50. सो अशा पद्धतीने आपण हा 56चा टेबल इथे तयार करून घेतलेला आहे. आता पहिले काय करणार तुम्ही, 56 0 जा 0. 9 मधून 0 गेला, 9 उरला. मग आपण काय करणार? हा 6 नंबर घेतला खाली. 96 पेक्षा छोटा नंबर कोणता रे? हा तर मोठा आहे, 112. सो आपण काय करूया? 56च घेऊया. 56 1 जा 56. मग 96 मधून 56 गेले, किती उरले तुमचे? 6 मायनस 6 0. 9 मधून 5 गेले, किती उरले? 4. त्यानंतर काय करत असतो बाळांनो आपण? पुढचा नंबर घेत असतो. मग पुढचा नंबर किती आहे? 8. मग 408 तयार झाला. मग 408 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे? 392 आहे. 448 नाही चालणार, तो मोठा नंबर आहे. म्हणून आपण काय करूया? 7 जार घेऊया. 7 जा किती येणार आहे तुमचे? 56 7 जार. समोर टेबल असल्यामुळे किती फायदा होतोय बघा, लक्षात घ्या. 7 जार 392. आपण काय करणार? याच्यातून मायनस करणार. 8 मधून 2 गेले तुमचे 6 उरले. इथे 10 झाले. 10 मधून 9 गेले 1. आपण याच्यासाठी कॅरी ओव्हर इकडनं केलं होतं. 3 मधून 3 गेले 0. ठीक आहे, येते लक्षात? हे सबस्ट्रॅक्शन पण तुम्हाला जमायला पाहिजे. त्यानंतर पुढचा नंबर घेणार आहोत आपण परत 8, 168. आता बघा, 168 किती नंबरला आहे? 168 तुमचा 3 नंबरला आहे. 56 3 जा 168. सो अशा पद्धतीने आपण 3 जार 168 लिहिले आणि 168 मधून 168 गेले. आन्सर काय आलं तुमचं? 0 आलं. So this is your remainder, this is your quotient. हा काय आला तुमचा? क्वोशंट आलेला आहे, म्हणजे भागाकार आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ 56 या नंबरला 56 ने 173 ला जर मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येणार आहे तुमचं? 9688. करून बघा बरं, 173 इंटू 56 केल्यानंतर आन्सर 9688 येतंय का, हे मला तुम्ही लिहायचं आहे कमेंट सेक्शन मध्ये. मग तुम्हाला काय विचारलं होतं इथे? What is multiplicand? मग तुम्ही लिहिणार, तुम्ही इथे काय लिहिणार? So multiplicand is equal to what, students? It is 173. So अशा पद्धतीने हा वर्ड प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे की जो 5 नंबरचा तुमच्या problem set 15 मध्ये दिलेला आहे, की ज्याच्यामध्ये प्रोडक्ट दिलेला होता, मल्टीप्लायर दिलेला होता आणि मल्टिप्लिकंट हा आपल्याला काढायचा होता. सो आपण काय केलं? याला 56 ने डिवाइड केलं आणि आपल्याला मल्टिप्लिकंट मिळालेला आहे 173. आता तुम्ही ताळा करून तुमचा आन्सर बरोबर येते की नाही ते मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये लिहा, किंवा मी तुम्हाला करून पण दाखवते. बघा, मी काय करते आता, हे रफ करते आणि हे तुमचं आन्सर बरोबर येते की नाही हे ताळा करून सुद्धा दाखवते. सो आपला आन्सर बरोबर आहे की नाही याच्यासाठी एक मेथड आहे, लक्षात ठेवा भागाकारामध्ये. तर काय करायचं? 56 आणि 170. मग एक तुम्हाला माहिती आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, ही मराठीमध्ये आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हा मराठीमध्ये फॉर्म्युला आहे बरं का. आता हाच फॉर्म्युला आपण इंग्लिशमध्ये लिहूया. डिव्हिडंट, भाजक, भाज्य म्हणजे काय? भाज्य म्हणजे तुमचा divisor. Divisor is equal to dividend into quotient हा प्लस रिमाइंडर, हा असा फॉर्म्युला आहे. मग आपण काय करूया, 173 आणि 56 काय करूया, इथे मल्टिप्लाय करूया आणि आपला आन्सर बरोबर येतंय की नाही बघूया. म्हणजे हा डिवायझर, डिवायझर म्हणजे किती आलं पाहिजे तुमचं? 960, 9688 आलं पाहिजे. आता हे मल्टिप्लिकेशन आपण करून बघूया. 6 3 जा 18, carry over 1, 7 6 जा 42, 42 plus 1 43, इथे 3 आले, 4 इथे कॅरी ओव्हर, 6 1 जा 6, 6 प्लस 4 10, आता इथे 0 घेतला, 5 3 जा 15, 1 काय झाला इथे कॅरी ओव्हर, 7 5 जा 35, 35 प्लस 1 36, इथे 6, इथे 3 कॅरी ओव्हर, 5 1 जा 5, 5 प्लस 3 किती झाले तुमचे? 8 झाले. आता आपण ऍडिशन करूया. अशा पद्धतीने ताळा म्हणतात याला. आपला आन्सर बरोबर आहे की नाही ही आजमावण्यासाठी ही एक मेथड आहे. ही मेथड सगळ्यांनी ट्राय करायची आहे. याचा आणि याचं मल्टिप्लिकेशन याच्या बरोबर आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने 5 नंबरचा वर्ड प्रॉब्लेम आपण इथे क्लिअर केलेला आहे. Let's see the next example. So student, next example तुमच्या समोर आहे. काय आहे नेक्स्ट एक्झाम्पल बघा. If 48 sheets are required for making one notebook, एक वही तयार करण्यासाठी 48 शीट्स लागतात, 48 पेजेस लागतात असं समजूया. How many notebook at the most will 5888 sheet makes? म्हणजे अशा 5880 पानांपासून जास्तीत जास्त किती वह्या तयार होतील हे तुम्हाला काढायचं आहे. And how many sheet will be left over, आणि किती पानं शिल्लक राहणार आहे हे पण काढायचं आहे. मग साधी गोष्ट आहे. सगळ्यात पहिले या प्रकारचं एक्झाम्पल दिल्यानंतर तुम्हाला काय म्हटलं मी, सगळ्यात पहिले तुम्ही गिवन लिहून द्यायचं आहे. तुम्हाला वन नोटबुक बनण्यासाठी किती शीट्स लागणार आहे? Therefore number of sheets for one notebook, for one notebook, एका वही तयार करण्यासाठी लागणारे शीट्स किती पानं लागणार आहे तुमचे? 48 शीट्स लागणार आहे. किती? 48. अँड नंबर ऑफ शीट्स किती दिलेला आहे? टोटल नंबर ऑफ शीट्स किती दिले? टोटल नंबर ऑफ शीट्स, एकूण पानांची किंवा ह्या शीट्सची संख्या त्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेली. किती दिलेली आहे? 5880 शीट्स दिलेली आहे. याच्यापासून किती वह्या तयार होतील? हा काय काढायचंय तुम्हाला? Number of notebooks form. इथे तुम्हाला किती वह्या तयार होणार आहे हे काय करायचं इथे फाइंड करायचं आहे. आणि काय फाइंड करायचं? How many pages left over or how many sheets, how many sheets left over, किती पानं उरताय, किती शिल्लक राहत आहे, म्हणजे काय येईल रे तुमचं इथे बाकी येणार आहे, remainder left over, how many sheets left over, इथे ई आहे बरं का, हा शीट्स लेफ्ट ओव्हर. ओके, म्हणजे तुम्हाला रिमाइंडर पण काढायचंय. आता काय करावं लागणार आहे तुम्हाला, या 5880ला ज्यावेळेस आपण 48ने डिवाइड करणार आहोत तर आपल्याला आन्सर मिळणार आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, 5880ला 48ने डिवाइड करूया. पण 48ने डिवाइड करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पाहिजे आपला 48चा टेबल. सो 48चा टेबल फटाफट नेहमीप्रमाणे लिहून घेऊया. इथे 2 7 कॅरी ओव्हर, 9 4 जा 9 4 जा किती? 36. 36 मध्ये 7 मिळवा, 9 4 जा 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43. ओके, आणि 10 जा 480. अशा पद्धतीने टेबल आपल्यासमोर आहे. आता आपल्याला इझिली करू शकतो. पहिले काय करणार, 48 0 जा 0, पहिले 5 घेतला, मग त्याच्यानंतर 8 घेतला. 58 पेक्षा छोटी संख्या आहे का? आहे. 48 1 जा 48 चालणार आहे. सो 48 1 जा 48. काय झालं, या 8 मधून 8 गेला 0, 5 मधून 4 गेला किती उरला 1. आता काय घेणार आहे आपण, 108, 8 खाली घेतलाय. 108 पेक्षा छोटा नंबर किती येईल तुमचा, 144 चालेल का नाही, म्हणून 2 जार. म्हणून आपण काय घेणार, 2 जार 96. मग 108 मधून 96 मायनस करा, 8 मधून 6 गेले 2, इथे तुमचे 10 झाले, 10 मधून 9 गेला 1, इथे 1चा काय झाला तुमचा 0 झाला, म्हणजे इथे 0 आले. येते लक्षात, हे सबस्ट्रॅक्शन पण जमलं पाहिजे. त्यानंतर हा 8 झाला. आता आपण काय करूया, डायरेक्टली हा 0 घेऊया, 120. 120, 120 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे, 144 चालणार नाहीये, मग परत 2 जा घ्यावा लागणार आहे. सो 148 2 जा 96 झालं. मग इथे परत काय झालं रे बाळांनो, 10. हा 0चा काय होत असतो नेहमी 10, 10 मधून 6 गेले 4, इथे काय झाला 2चा 1 झाला. मग 1 मधून 9 जातो का नाही, मग 1 मधून जात नाही म्हणून इथे 1चा 11 केला. त्यासाठी शेजारच्याकडून हातचा घेतला, या 1चा काय झाला इथे तुमचा 0 झाला. हे इथे पण कॅल्क्युलेशन मध्ये चूक होत असते, त्याच्यामुळे हे करताना हळू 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 सोडवायचंय उदाहरण. आलं लक्षात? या 0चा 10 केला, 10 मधून 6 गेला 4, इथे 2चा 1 झाला कारण हातचा घेतला ना, मग 1 मधून 9 जात नाही म्हणून 1चा 11 केला. 1चा 11 करण्यासाठी शेजारून काय घेतला आपण, कॅरी ओव्हर केलेला आहे. ठीक आहे, मग 1चा काय झाला इथे 0. मग 9 पासून 11 पर्यंत मोजा रे, 9 10 अँड 11 किती आले 2, आणि इथे 0चा 0. सो 25 24 काय आला आपला रिमाइंडर. क्वोशंट काय आला 122. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला उदाहरणाचा अर्थ, एका वही बनवण्यासाठी 48 पानं लागतात, असे 5880 शीट्स होते. मग याच्या जास्तीत जास्त किती वह्या बनणार आहे, याच्या जास्तीत जास्त 122 notebooks बनणार आहे. आणि किती पेजेस शिल्लक राहणार आहे? पेजेस शिल्लक राहणार म्हणजे तुम्हाला remainder 24 pages are left over, पण 24 पानं हे तुमचे शिल्लक राहणार आहे. अशा पद्धतीने खूप सोपा प्रश्न होता आणि या सोप्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. पण आपला आन्सर बरोबर आहे की नाही हे पण आपल्याला काय करायचं आहे, टॅली करायचं आहे. सगळ्यात पहिले आपण वर्ड प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे वर्डमध्ये आन्सर लिहूया. काय लिहिणार तुम्ही? 122. किती नोटबुक तयार होतील? 122 notebook are form and 24 sheets left over. Left over 24 पानं शिल्लक राहतील. प्रश्नाचं उत्तर मिळालं, पण आपला आन्सर बरोबर आहे की नाही हे कसं टॅली करणार? तुम्हाला काय सांगितलं? तो भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी ह्या फॉर्म्युलाने, म्हणजे divisor, dividend is equal to divisor, भाज्य बरोबर भाजक गुणिले भाग, क्वोशंट प्लस रिमाइंडर, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हा फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवायचा आहे. डिव्हिडंड बरोबर divisor into quotient plus remainder. आता आपला आन्सर बरोबर आहे की नाही कसं टॅली करणार? डिव्हिडंड म्हणजे तुमचा सगळ्यात मोठा 5880 कसा आला, कसा आला हे आन्सर माहिती आहे तुम्हाला? सो डिवायझर कोणता आहे? डिवायझर आहे तुमचा 48, त्याला क्वोशंट भागाकार किती आला 120, त्याच्यात रिमाइंडर किती मिळाला 24. ही जर क्रिया केली तर आपला आन्सर हे जर मिळालं की समजायचं आपला आन्सर 101% बरोबर आहे. चला बरं टॅली करूया, या दोघांचा गुणाकार करूया, याच्यात 24 मिळवूया, हे आन्सर बरोबर येतं का ते बघूया. आता आपण काय करूया, 48 आणि 122 एकमेकांना मल्टिप्लाय करूया. 48, okay, so 8 2 जा 16, carry over 1, 8 2 जा 16, 16 plus 1 17, 1 carry over, 8 1 जा 8, 8 प्लस 1 किती झाले तुमचे 9, इथे 0 घेतो, 4 2 जा 8, 4 2 जा 8, 4 1 जा 4, किती आली ॲडिशन 6, 7 प्लस 8 किती आले रे तुमचे, 7 प्लस 8 किती होतात 15, 15चा 5 इथे 1 कॅरी ओव्हर, 9 प्लस 9 किती झाले तुमचे 18, 18चा 8 इथे 1 कॅरी ओव्हर, 4 प्लस 1 किती झाले तुमचे 5. एवढं आलेलं आहे. अजून आपल्याला काय मिळवायचंय, 5880 मिळवायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय मिळवायचं, हा 24 रिमाइंडर मिळवायचा. याच्यामध्ये आपण काय करूया, 24 ॲड करूया. मग 6 प्लस 4 10, 5 प्लस 2 7, 7 plus 1 8, हा 8 as it is, 5 as it is. आलं की नाही? आपला आन्सर काय आलं? 5880 हे आन्सर आपलं आलेलं आहे. म्हणजे आपला आन्सर पण काय आहे? अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण ताळा पण केलं. टॅली मेथड म्हणतात याला. याला काय म्हणतात? टॅली. टॅली करणं म्हणतात याला. हा, टॅली करतात की आपला आन्सर बरोबर आहे की नाही. काय केलं आपण? जो भागाकार आहे याचा आणि याचं मल्टिप्लाय करायचं आणि त्याच्यात हा काय करायचं? मिळवायचं. लक्षात घ्या, तुम्हाला फॉर्म्युला जरी लक्षात राहिला नाही एक्झाममध्ये तर काय करायचं? जो भागाकार आलेला आहे, क्वोशंट आला आहे, त्याची आणि याची डिवायझरची या दोघांचं मल्टिप्लाय करायचं आणि त्याच्यात हा मिळवायचा. म्हणजे आपला आन्सर आलं काय आलं पाहिजे? हे आलं पाहिजे. येतं लक्षात? सो अशा पद्धतीने आपण हा वर्ड प्रॉब्लेम पण बघितला आहे आणि त्याचं टॅली कसं आलं हे पण बघितलं आहे.